फोर टक्स ब्लाऊज आपण कटिंग करणार आहे. तर हे दोन्ही पीस एकीचेच आहेत, एकाच बाईचे. तर हे अस्तर आहेत. आपण फोर टक्स ब्लाऊज आपण आता त्यांनी ब्लाऊजचं माप नाही दिलेले, बिना ब्लाऊजच्या मापावरती ब्लाऊज कटिंग करायचं आहे. बघताच आपल्याला कळायला पाहिजे आपल्याला माप म्हणजे ब्लाऊज कसं शिवायचं आहे, तर त्याचं माप कसं घ्यायला पाहिजे हे बाई बघताच आपल्याला समजलं पाहिजे. तर शक्यतो माझ्याकडं आता ब्लाऊजचं मेन टॉपिक काय असतं या ब्लाऊजची उंची, ब्लाऊजचा बॅक साईडचा गळा आणि छाती. छातीवरती मेन सगळं असतं. छातीत किती इंचाची घ्यावी लागते, छातीचं माप व्यवस्थित यायला लागतं. भले उंची कमी जास्त असू द्या, गळा कमी जास्त असू द्या, पण छाती व्यवस्थित माप म्हणजे छातीचं माप व्यवस्थित पाहिजे, तर आपला ब्लाऊज व्यवस्थित होतो. तर हे मुद्दे लक्षात घ्या. तर तुम्ही नवीन शिकत असाल तर हे तुम्हाला खूप माहिती असणं गरजेचं आहे. तर छातीचं माप व्यवस्थित असेल तर आपला ब्लाऊज कुठंसुद्धा चुकणार नाही त्यासाठी. आणि छोट्या मोठ्या टिप्स तर मी सांगतच असते, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. कटिंगचा फोर टक्स ब्लाऊज अगदी सोपा आणि तुम्हाला समजेल अशा पद्धतीनं इतकी सोपी कटिंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करून घ्या व्हिडिओला आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर आपण आता उंची टाकणार आहे. उंची 14 इंच आहे,
ज़्यादा खूंखार डाकू हुआ करते थे।
तर 1 इंच वाढवून घ्यायची, 15 इंच.
उन्हें कब्रिस्तान बनाते थे और लूट का सारा माल वो खानसार ले जाते।
आणि जसं की मी मुंडा तुम्हाला माहिती आहे, शोल्डर आणि मुंडा एकच ठेवते, कुठलीही साईज असू दे ब्लाऊजची, मुंडा आणि शोल्डर मी एकच साईज घेते. फक्त छातीच्या मापावरती मी ब्लाऊज शिवत असते.
और खनियार कबीला सदियों तक बिना किसी चुनौती के तीनों कबीले बढ़ते गए और उस जंगल को ही अपना किला बना लिया।
आपली शोल्डर झाली 5 इंच शोल्डर घेतली या, हाफ शोल्डर 3 इंच घेतली या.
भी अपनी हुकूमत जमाई।
आता पाठीमागचा गळा 10 इंच घ्यायचा आहे.
जब कभी कोशिश की उन्हीं की फौज तबाह हुई। आज़ादी के बाद नए देश के सामने एक बहुत बड़ी
5.5 इंचाचा मुंडा घेतला या.
उसका क्या किया जाए?
तीनों कबीलों के सरदार शिवमन्नार दिल्ली गए। उन्होंने इंडिया के नक्शे से खानसार को मिटा दिया और चेतावनी दी कि भारत का संविधान खानसार पर लागू नहीं होगा, लेकिन खानसार के सारे नियम और कानून इंडिया पे जरूर लागू होंगे।
9 इंच छाती.
भारत के सारे गैर कानूनी धंधे जैसे smuggling, gambling, money laundering, drugs, land mafia, petroleum, fake currency, arms, इन सब में जितना पैसा आता था उसमें खानसार का फिक्स्ड हिस्सा था। यह सब उन्हीं के एजेंट संभालते थे। कानून उन तक ना पहुंचे इसलिए उसने देश के पॉलिटिकल सिस्टम को ही काबू में ले लिया। दहशत
आपल्याला 1 इंच आतमध्ये राऊंड शेप घ्यायचा आहे.
जिसका सामना कोई नहीं करता है।
हा एक मुद्दा आहे. तर मी मुंड्याचा हा गोलाकार असतो तो मी दोन्ही साईडून 1 इंचाचाच घेते.
धीरे धीरे लोग डर की बुनियाद पर खड़ा था ये सारा कारोबार और इसमें सिर्फ मुनाफा था। शिवमन्नार अपने कबीले के वायलेंट नेचर से वाकिफ थे। जैसे जैसे दौलत बढ़ती गई उन्होंने खानसार को एक सिस्टम में बांधना चाहा।
गळा आपण नंतरनं कटिंग करायचं आहे, कारण 2 पीस आहेत, 2 पीसांचे वेगवेगळे गळे असल्यामुळं गळा वेगळा कटिंग करायचा.
उन्होंने कानून की किताब खोली और सब पर लागू की। प्रबंधन, प्रबंधन के पिता का कर्ता बनना था। लेकिन राज मन्नार का अपने पिता की गद्दी छोड़ने का कोई इरादा नहीं था। आपकी नजर मेरी ही गद्दी पर है। शौर्यांगा कबीले को ही जड़ से मिटा दूंगा। क्या उनसे हम मुकाबला कर पाएंगे? एक ही तरीका है शौर्यांगा को खत्म करने का। आदमी, औरत, बच्चे, बुजुर्ग सबको नींद में मार डालो, किसी को भी जिंदा मत छोड़ना।
आता बघा हाच भाग मी उचलून ह्या साईडला ठेवलेला आहे.
होगा।
आता हा असा आखून घ्यायचे.
जड़ से खत्म हो गया।
तर पुढच्या साईडला आपल्याला पुढचा गळा 5.5 इंचाचा घ्यायचा आहे
के सामने घुटने चारों ओर बड़ी बड़ी दीवारें बनाकर एक खतरनाक फौज खड़ी करके उसने खानसार को बेहद ताकतवर बना दिया। राज मन्नार ने 61 कापरों के अलावा 8 सरदार
आणि उंची आपल्याला 1 इंच कमी घ्यायची. तर आपली 14 इंच उंची तर 1 इंच कमी घ्यायची, 13 इंच घ्यायची.
खलियानों में बांट दिए। चौथे माली, गुरुंग, चीका, रंगा और नारंग। बाकी बचे 3 पद अपने ही परिवार में बांट दिए। ओ राजमन्नार करता,
पहिल्यांदा आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची, आता मग योगपट्टी काढायची.
और आपका दामाद होने के नाते मैं कुछ पूछना चाहता हूँ, क्या आप उसे माफ करेंगे?
तर हे अस्तर आहे, तर आपल्याला अर्धा इंच अस्तरमध्ये वाढवून घ्यायचं.
बरखा, क्यों फेंक दिया तुमने कड़ा?
क्यों फेंक दिया बताओ? दिए हुए मोल को उसने ज़ाया कर दिया। वो मेरा बेटा कहलाने के लायक नहीं। तब वो सिर्फ 10 साल का था।
बाही मी फॉर्म्युलावरूनच कटिंग करणार आहे, कारण बाहीचा व्हिडिओ मी वेगळा एक कंदा करेन आणि केलेला पण आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता बाही कटिंगचा व्हिडिओ.
के लिए एक कुर्सी खाली छोड़
तर आपण फॉर्म्युलावरून बाही कटिंग करून घेऊया.
शिव मन्नार को आप जब भी देखते हैं तो आपको सिर्फ वर्धा याद आता है। वो भी आपका खून है करता। जो इज्जत रुद्रा को मिलती है वो सिर्फ
4 इंचाची बाही आहे, तर 4.5वर मी मार्किंग केलेलं आहे.
3 साल से इसी कुर्सी पर शासन कर। मेरे रहते मेरे बेटे वरदराज मन्नार को सरदार बनते देखने की इच्छा है।
जर तुमच्याकडे पण फॉर्म्युला असेल तर असं कुठल्याही साईजचा, महत्त्वाचं म्हणजे बघा आता कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, एक बाही जर तुमच्याकडे एक फॉर्म्युला असेल बाहीचा तर तुम्ही अशा पद्धतीनं कुठल्याही साईजची बाही असू दे, तुम्ही अशा पद्धतीनं बाही कटिंग करू शकता. कुठल्याही साईजला ही बाही बसते. आता मी 9 इंचाचा ब्लाऊज म्हणजे 9 चौक 36, 36 साईजचा ब्लाऊज केलेला आहे कटिंग. तर ह्या साईडला आपण जेव्हा पीस हातरतो तेव्हा दुसरी साईड असते, एक साईड आपण बॅक साईड कटिंग करतो आणि एक साईड बाहीसाठी ठेवून देतो. तर त्या भागामध्ये 9 साईजच्या मापाच्या ब्लाऊजला ही बाही बरोबर होते. तर फॉर्म्युला कुठल्याही साईजचा असू द्या, तर अशा पद्धतीनं तुम्ही बाही कुठल्याही साईजची कटिंग करू शकता.
चल छोड़ दे। छोड़ पाएगा क्या रंगा? राज मन्नार का आदेश कैसे टाल सकते हैं?
इथून मी 3.25 इंच घेतलेले आणि इथून 2.75 इंच योगपट्टीसाठी 2.75 इंच घेतले आणि 3.25.
बलवान का ही राज्य, बलवान की ही कुर्सी। रंगा, तेरी नफरत अब पैदा हुई है, लेकिन रुद्रा की नफरत वर्धा की पैदाइश से है।
तर आपला ब्लाऊज फिटिंग किती येतोय त्याच्या ह्याच्यावर आता छातीचं मापाव घ्यायचं, तर छाती 9 इंचाचे, तर मी याच्यामध्ये 1 इंच वाढवून घेतलेलं आहे, 10 इंचाचे घेतलेले कंबर.
बलवान का।
कधी माप कटिंग करताना वाढतं करायचं. तर आपला संपूर्ण ब्लाऊज कटिंग झालेला आहे. तर हे राहिलेले तुकडे ठेवून द्यायचे, कधी एखाद्या दुसऱ्या ब्लाऊजला कमी पडले तर होऊन जातात आणि त्यातला एक तुकडा ठेवून द्यायचा आपल्याला. गळ्याला काच बटन पट्टीला लागून जातो. ते आपलं पूर्ण बघा कटिंग झालेलं आहे फोर टक्स ब्लाऊजचं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नाही आवडला तरी पण लाईक करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला काय असेल ब्लाऊजबद्दल विचारायचं तर विचारू शकता. धन्यवाद, बाय बाय.